लगा उघडा की केक बिक लगा, रात जागवा लागला तुम्ही.
काय लिहिलंय? ओय, केक वर काय लिहिलंय कोणाला माहिती?
काय रे रे?
केक वर काय लिहिलंय?
स्वतः युट्यूबवर पांडुरंग दादा.
मी स्वतः युट्यूबर माझा केक कुणीच आणला नाही म्हणून मी.
हा. असा आहे काय?
हा. मी स्वतः YouTuber.
ओ, बरा आहे का? बरा आहे का? बरा आहे का?
अकोले लाडके पप्पांची.
हा.
अकोले लाडके पप्पांची.
होय.
प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण म्हणजे लय लाडके लाडके.
आका शांत आहे आमची हो. सायलेंट आहे, सायलेंट एकदम. त्रास नसतो तिचा, काय त्रास नसतो ना, हुशार पण आहे.
हुशार पण आहे, शांत पण आहे.
हा.
सगळ्यात शांत दिसते.
मग शांत मुलं हुशारच असतील.
ती ती.
हा. ही सगळ्यातली डॉन आहे हा. डॉन आहे, डॉन ही. ती आज इथं शांत बसली आहे.
हातावर बसतील कोणतर.
अय सोमा दादा. आता
काय म्हणता निलेश भाऊ?
अरे कापा की आता, गडी जांभळ्या द्यायला लागलं राव तेव्हा तिकडे.
नाही, यावंच लागतंय का काय?
अहो, केक कापा म्हणतोय हो.
केक होय, केक काय तुम्ही आल्याशिवाय काय केक होतोय का? एक रील घेतो.
तुमचं काय हो? निवांत.
आयला घरी कधी विचारणार नाही बरं माणसाला, तुमचं काय चाललंय म्हणणार. हो, विचारते दाजी, हो विचारते ना. त्यामुळे तरी म्हणलं दाजी दाजी कशी काय शेप मध्ये येत
नाही नाही, चौकशी असते.
असते ना.
मला तर झोप आली.
पांडू दादा, माणसं झोपी जातील बरं का इथं.
फोटो कोणाचा आहे?
हे तर तुझा फोटो या.
कवाचा आहे? 15-16 वर्षापूर्वीचा फोटो आहे.
जुना फोटो का?
हे 2010 मधला फोटो या, 2010 मधला फोटो.
कुठनं हुडकून का?
बघा आले, दाखवा त्यांना.
दाखवा, सगळी आली बघायला, दाखवा आता हो.
दाखवा.
मी मी
काय अक्का लय शांत बसली अक्का. आपण आता जागा धरून बसली आहे ना ग बाई. अक्का माझी बघा एवढी शांत आहे. आणो, ये इकडं आणो. आणतो बस. तू केक खाल्ला का आणतो? तू केक खाल्ला का? होय, केक खाल्ला का? हा, लागत नाही त्यात. काय केलं तू?
लय कटकटी.
आणि ती लय शांत दिसते.
हा, ती शांत आहे एकदम.
एकदम शांत आहे.
काय चाललंय बाय तुझं?
निवांत.
बरं आहे का?
घ्या, घ्या बोलून, चला.
दोन दिवस.
होय.
कधी? आता ना मध्ये ह्याला आलेली, बड्डेला आलेली.
लगानो वराड पियांगाळे लगा का तुम्ही लगा गुडगु दुखवायला लागले म्हातारे माणसांचं. अ पूजात आहे.
बसून काय करताय?
काय आव वरखना काय नाही का हो टाकताय?
घेऊन गेला.
काय?
मी कापू का त्यांच्या वतीने केक आता?
मी कुणाला घेऊन गेलो?
त्यांना.
अहो तुमचंच धनी आमच्या मागं आलं.
तुम्ही चला म्हणले की आला आमच्या धनी बी.
असं आहे काय?
मागं लगेच.
अरे लय शेड्यूल बिझी होत, त्यामुळे तुझा फोन मगाशी उचलता चालू नाही.
नवरदेवाला टोपी घातली बरं का.
चाललाय birthday.
नवरी इथं आहे बघा.
नवरी इकडं आहे, मेकअप बेकअप करून आज.
पूजा, तुम्ही बस किती एक खुर्ची नको.
Thank you, thank you very much. चल, गुड नाईट, गुड नाईट.
नाही तर उभा राहायचं.
नाही, तुम्ही राहा उभा. ती काय ती रोज जाते त्या.
जोडी जास्त बरं.
इथं बघू पिलू.
जोडी नसते.
तुड्या.
पिलू इथं बघ.
तुड्या.
काहीतरी पडलं.
चाकू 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 पडला.
त्यांची अॅनिव्हर्सरी असते ग जुडी ना.
जरा.
निम्म फुग तर पोरांनी फोडलं तडाम तडून.
कशाला मनानंच फुटल्या ते, भीतीनंच फुटल्या.
जरा कमी गर्दी नाही तर लय असते.
काय नियोजन नाही काय.
तिथे गेले.
मी कुणाला सांगितलं नाही लय.
विजय कुठे त्यांना सांग.
सांगितलं होतं ती त्यांच्या ध्यानातच नाही राहते गेली.
कसं करते ते बघून तसंच करायचं.
तसंच करते मी आता, का मोबाईलच नाही.
आता फायनली कसा तरी मुहूर्त लागला बघा.
तसं तोंड पुसायचं.
अरे कुंकू लागलं होतं.
मी रात्री 12ला आणि बर्थडे सेलिब्रेट केला, जांभळी दिली.
नेमकं केक कापायच्या टायमाला मध्ये ह्यांनी जसं केलं तसंच आपण पण करायचं, तोंड पुसायचं.
नाही नाही, खूप लागलं.
ए फोटो काढा आता, व्हिडिओ काढला की एवढा मोठा.
होय, रात्री जांभळी द्यायला लागले का तोंड लागले.
इकडे बघा.
आपलं चालू म्हणजे असा फोटो काढायचा बरं का, automatic निघतोय. चला कोण येतंय?
ओ पहाटे उठायचंय लवकर.
पहाटे महाबळेश्वरला जायचं. आज रातभर मी तर चावातो का महाबळेश्वर महाबळेश्वर कोणा ठाव.
पाचगणी, वाई, महाबळेश्वर, रायरेश्वर, प्रतापगड.
तर हाय एव्हरीबडी, तर आपण
अगा अगा हावडू उडू राहील की.
Hi everybody, how are you, how do you do, I am fine everybody. आपण आलाय पांडुदादाच्या वाढदिवसाला, तर आता आपण का नाही त्यांना ओवाळून त्यांच्यासाठी का नाही गिफ्ट आणलं, ते आपण त्यांना gift देणार आहे.
अरे, ते गिफ्ट लय खतरनाक, कोणाला सांगितलं नाही.
हा,
आणि काय म्हणत माहितीये का, व्हिडिओ मध्ये दाखवायचं नाही, हिथं खोलायचं नाही, मी गेल्याशिवाय खोलायचं नाही.
तेच अवघड आहे.
नाही आता गिफ्ट बिया वाटायसारखं.
तुम्ही इंग्रजी बोलताय.
राधाताई.
उद्या माझा.
राधाताई, ही इंग्रजी नाही, ही प्रियंकाला सांगा, नाही तर ती माझं डोकं खाईल परत. ती म्हणून कसली इंग्रजी आणतात ती, माझ्यापेक्षा हुशार आहे. आई पण लय टकला तोंडाकडे बघते गाड्या. अगं, त्यांचं ते डायलॉग आहेत फेमस झालेले.
मग आहे की मला माहिती.
हे कसं बघलं मागे बघलं बिगलं.
इकडे बघा, इकडे बघा.
तिकडे बघा.
माझ्या पण कॅमेरा.
पिवळी कशी करते बघा.
कुणाच्या हातात?
कृष्णा कुठे गेला?
जा.
काय झालं?
धरा, गिफ्ट देते.
नाही.
तिची कृष्णाबा उडवाय तयार कसा राहिलाय.
दा दोकटे कलेक्शन.
गिफ्ट आमचं लय हे हाय बाया. नाही सांगत मी, टेन्शन घेऊ नका.
तर हे आपण आणलेलं गिफ्ट आहे आणि आपल्याला हे का नाही ह्यांच्या समोर का नाही इथं दाखवायचं नाही आपल्याला काय, आणि इथं कोणासमोर फोडायचं नाही.
मी ओळखतो की काय.
फोडायचं नाही, चिवडायचं नाही. मी गेल्याशिवाय फोडायचं नाही.
चालतंय का? तरच गिफ्ट बघायचं.
मी चापसूनच सांगतो गिफ्ट काय आहे.
बहुतेक त्यात चिवडा दिसतोय.
मला माहिती आहे पण मी सांगत
थांबा,
हा, काय सांग थांबा, कोणीच सांगायचं नाही काय म्हणता.
नाही.
नाही
पिशी पिशी.
हा, काय?
काय ती काय ज्योतिष आहे होय तेव्हा?
नाही ओळखत ती.
शिळ्या भाकरी इथं.
थांबा, मला मी गेल्या, मला की.
मी का नाही का सकाळी लवकर उठून शिळ्या भाकरी थापल्या होत्या.
घड्याळ दिसतंय, घड्याळ घड्याळ. पितळा अडकवायचं घड्याळ.
कष्टाने आणलेलं महत्वाचं काय तर दिसतं.
गरीबाच्या का नाही 10 रुपयाची जरी चीज असली ना तर मोठ्या का नाही प्रॉपर्टीपेक्षा मोठी असते ते, आहे का नाही?
भावना महत्वाच्या
आता बघा, दाखवायचं आहे आता तर समजा.
आता घड्याळाचं या.
घड्याळाचं आहे.
मला माहिती घड्याळ आहे आपला टाइम.
कोणी सांगितलं का?
टाइम खराब चाललाय. अरे वा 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 वा, किती मस्त घड्याळ आणलंय.
दाखव.
राईट टाइम दाखवला बघा, 11:30 म्हणते, जेवा म्हणते लवकर.
इकडे पूजा आणि इकडे प्रियंका, मस्त गाड्या. अरे वा.
राधाकृष्ण.
Thank you तरी मग.
Thank you very much. घरात घड्याळ हे नव्हतं. चला, एका मिनिटात लावतो वर.
राधाताई, तुम्ही ब्लॉग बघूनच घड्याळ आणलं, कारण घरात घड्याळच नाही.
हा ना, मी म्हणलं ह्यांचा टाइमच वाईट कशा.
होय, मी काय म्हणतोय ऐका की राधत आहे, वॉशिंग मशीन नव्हती व.
ती तुम्ही घ्या म्हणा आता.
लग्नात देऊया म्हणते ना, लग्नात देणार.
कोणाची? डबल करायला
आता काय डबल करता काय त्याचं लगेच?
म्हणजे लग्नाचा वाढदिवस असतो ना.
पोराची.
मला इकडं चालू कुठे आहे नक्की?
म्हणजे आमचं काय केलंच नाही का बाई देवा?
जा जा.
झाले.
माझ्यातला घ्या, माझ्यातला घ्या. माझ्यातला हाय असा व्हिडिओ घ्या ना की फुल मेमरी खाल्ली तर बघा.
नीट बघा की आलाय का?
कॅमेरा कोणाला दिलता?
असंच असतं काहीतरी.
माझ्याकडे पिढ्या
हा हा, थांब बाबा, थांब.
काय झालं याला? ए,
एकाचे एक एकाचे म्हणजे एकाचे
बापाच्या ह्याच्यावर.
ती का बरं ओरडली?
तिकडे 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 जा की तिकडे तिकडे जा.